कल्याण पूर्वेतील पुणे लिंक रोडवर सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रक चालकाचे एक टेम्पोसह 4 ते 5 रिक्षांना जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भयानक होता की या अपघातात एका रिक्षासह टेम्पोचा अक्षरशः चक्काचूर झालाय. टेम्पोमध्ये अडकलेल्या अमेय आडे या टेम्पो चालकाची अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर सुटका केली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात रिक्षा चालकासह इतरही 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या सिमेंट मिक्सरच्या मागे आणखीन एक सिमेंट मिक्सर येत होता. सिमेंट मिक्सर ट्रक दुभाजकावर धडकला, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या अपघातानंतर सिमेंट मिक्सर ट्रक चालक पसार झालाय. कल्याण पूर्वेत पुणा लिंक रोडवर सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने या मिक्सर ट्रकचे नियंत्रण सुटले. या मिक्सर ट्रकने रस्त्याने जाणाऱ्या 3 ते 4 रिक्षा तसेच एका टेम्पोला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भयानक होती की या धडकेत टेम्पोचा आणि रिक्षाचा चक्काचुराडा झालाय. टेम्पो चालक या चेपलेल्या टेम्पोमध्ये अडकला होता. हे पाहून आजूबाजूच्या नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, अग्निशमन विभाग तसेच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर या जखमी अवस्थेतील टेम्पो चालकाला बाहेर काढले आहे. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामुळे कल्याण पूर्व पुणा लिंक रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती.